शेतकऱ्यांना मिळणार 16वा हप्ता. PM किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 2,51,848 शेतकऱ्यांपैकी 2,49,190 शेतकऱ्यांना 16 जानेवारीला 16व्या हप्त्याच्या माध्यमातून 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यापूर्वी उर्वरित 2658 शेतकऱ्यांनी KYC पूर्ण करावी, असे आवाहन कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कापूस आणि सोयाबीनचे भाव वाढेनात, मायबाप सरकारने लक्ष देईना. पोशिंदा संकटात, 500 रुपये प्रति क्विंटल भाव झाला कमी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. वन्य प्राण्यांकडून पिके फस्त, शेतकरी चिंताग्रस्त. खरीप हंगामापासून वन्यप्राणी पिकांची नासाडी करत आहेत. अनेक वेळा वन विभागाला निवेदन देण्यात आले आहे. रब्बी हंगाम सुरू झाला तरी सुद्धा वन विभागाने लक्ष दिले नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनचे दर गडगडले, शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच बसतोय आर्थिक फटका. प्रति क्विंटलला 500 ते 600 रुपये नुकसान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. मोदीच्या गॅरंटीची देशातच नव्हे तर जगभरात चर्चा. प्रत्येक शेतकऱ्याला केंद्र सरकारने दिले किमान 30,000 रुपये. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आधीच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांना दैनंदिन जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रत्येक अडचण दूर करण्यासाठी आमच्या सरकारने सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला किमान 30,000 रुपये देण्यात आले आहेत. मोदी म्हणाले की त्यांच्यासाठी गरीब शेतकरी, महिला आणि तरुण या चार सर्वात मोठ्या जाती आहेत आणि जेव्हा या सशक्त होतील तेव्हा मजबूत भारत तयार होईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना मिळणार 3 हेक्टरपर्यंत मदत, पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा, सरकारकडून परिपत्रक जारी. SDRFच्या निकषानुसार यापूर्वी 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जात होती आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे प्रमाण 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढवण्यात आले. राज्यात त्यानंतर सत्तेत आलेल्या महायुती सरकारच्या देखील याच निर्णयाच्या धर्तीवर जिरायती शेतीसाठी 8,500 रुपये ऐवजी 13,500 रुपये आणि बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपयांऐवजी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकाच्या नुकसान भरपाईसाठी 22,500 रुपयांऐवजी 36,000 रुपयांची मदत देण्यात येत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गाई, म्हशी, शेळी, मेंढीसाठी 75% अनुदान, जिल्ह्यामधून अर्ज आले 3000.